आज महाराष्ट्र लोक निर्माण सेनेतर्फे पत्रकार परिषद घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे संजय पाटील यांची एस आय टी चौकशी करण्यात यावी त्यांनी जवळपास साडेतीनशेच्या वर्त जे परवाने दिलेले आहे मध्य त्या न त्या माध्यमातून कोट्यवधी रुपये कमावलेले आहे सोबतच त्यांच्या अधिनिष्ठ असणारे निरीक्षक थोरा आणि निरीक्षक पवार ज्यांनी या मद्य विक्रेत्याच्या परवान्यासाठी जो अहवाल तयार केलेला होता तो अहवाल खोटा तयार करून जवळपास दोनशेपेक्षा जास्त जे मद्य दुकाने जे आहे ते बेकायदेशीरपणे जे आहे त्यांना परवाने देण्यात आलेले आहे आणि म्हणून यांची टी चौकशी करण्यात यावी यांच्या दरमहा जे वसुली जवळपास एक फुटीच्या बरोधात जे वसुली होते त्याची पण चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी संजय पाटील यांच्यावर लालुचपत प्रतिबंधक विभागाने जे धाड टाकून त्यांना जे अटक केली होती त्याच्यानंतर आपण महाराष्ट्र नवमान सिनेतर्फे आपण केलेली होती या संदर्भामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि आमदार अडवायले सर यांनीसुद्धा मुख्यमंत्र्याकडे एस आय टीची चौकशी मागणी केली होती त्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गंभीरपणे ते प्रकरण घेत आहे आणि लवकरच याच्या चौकशी लागेल अशा प्रकारची बतावणी प्रसारमाध्यमामध्ये जे करण्यात आलेली होती परंतु मागील दोन महिन्यापासून अशी कुठल्याही प्रकारचे जे आहे एसआयटी चौकशी लागलेली नाही आहे यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे आजसुद्धा हप्ता वसुली म्हणजे दर दरमहा जे वसुली परवा मध्य परवाने धारका करून होत आहे आणि प्रशासन एक प्रकारे जे आहे भ्रष्टाचार आहे म्हणून या संपूर्ण ज्या प्रकरणाची यासाठी चौकशी करण्यात यावी बेकायदेशीर परवाने दिले त्याचे म, म मंजुरी रद्द करण्यात यावी अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही दिला